मग आपले पोट्टे तिथं गेले पाहिजे, तवा व्यवस्था बदलवता येते. आपल्या पोट्याला तिथं पाठवा, MPSCतून डेप्टी कलेक्टर, DYSP, तहसीलदार, नायब तहसीलदार. हा आपल्या ठीक आहे, तुमचं पोरगं जर SDO झालं, SDO, हा 10वीची परीक्षा पास झाली का रांगेत लागते. काय साठी रे? Caste certificate. आपलं पोट्ट विचारच करत नाही का हे कास्ट सर्टिफिकेट बनवायचं आहे, तर हे कास्ट सर्टिफिकेट बनवण्यासाठी ज्याची सही आहे SDOची, त्या खुर्चीवर बसासाठी मला कोणती परीक्षा द्या लागते. ठीक आहे, विचारच नाही करत आपलं पोट्ट. अबे विचार कर का ते कोणती परीक्षा होय? म्हणजे एका सहीनं बंद्या जिल्ह्याचे कास्ट सर्टिफिकेट बनते, रपारप सह्या मारले का? आता कर बरं एका कागदावर सह्या, कुत्रं नाही विचारत त्या सहीले. हा, एका प्लॉटचे दोन प्लॉट करायचे आहे SDO, वावर येणे करायचा आहे SDO, एका ठीक आहे एका वावराचे दोन तुकडे SDO, रस्त्याचा प्रश्न SDO. मग आपले पोट्टे काऊन नाही जात तिथं? गेले पाहिजे, याच्यासाठी परीक्षा द्या. मग पहिलं हे समाजाला न्याय द्यायचा आहे, हे पहिलं क्षेत्र आहे. ब्युरोक्रॅट्स बना, जा तिथं सरकारी व्यवस्थेत घुसा. मग दुसरं क्षेत्र कोणतं आहे सर? दुसरं क्षेत्र हे आहे बयाड बोंगे, राजकारण. काय राजकारण दुसरं क्षेत्र आहे. पण आपण जर समजा ग्रामपंचायतले जरी उभं राहतो म्हणलं एखाद्या पोट्यानं, चांगल्या शिकल्या सवरल्या पोट्याने विचार केला, त्याचा बाप त्याने म्हणते अबे माजला का जास्त, चालला तिथं ग्रामपंचायतले उभं राहिले, इथं फुकट्या कमावून 1 रुपया नाही आणत. त्याचा बाप त्याने म्हणते राजकारण चांगलं नाही, आपलं काम नाही आहे, बदमाश लोकांचं काम आहे. मग बदमाशच ठेवले ना उभे, ते उरावर बसते मग. अरे बदमाश ठेवले ना, मग बदमाश उरावर नाही बसन का? मग बदमाश लोकांचं राजकारण तुम्ही कधी चांगले उभे ठेवले नाही, चांगल्या लोकांना मतदान केलं नाही. तुम्हाला गुंडे पाहिजे, हाफ मर्डर पाहिजे, त्याचा दारूचा धंदा पाहिजे, ठीक आहे, गांजा गिंजा विकत असेल तर त्याला मतदान देते लोक. हा, चांगल्या शिकल्या सवरल्या लोकांना मतदान नाही देत. मग आपले पोट्टे ठीक आहे त्या व्यवस्थेत गेले पाहिजे. हे राज्यघटना एवढी सुंदर लिहिली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी का या देशाच्या राज्यघटनेवर ग्रामपंचायतचा सरपंच माणूस महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होऊ शकते. त्याचं उदाहरण आहे विलासराव देशमुख. ठीक आहे, ग्रामपंचायतच्या सदस्यापासून तर मुख्यमंत्री बनले. या देशाच्या संविधानावर एक पेपर वाटणारा मुलगा या देशाचा महामहिम राष्ट्रपती होऊ शकतो. त्याचं उदाहरण डॉक्टर APJ Abdul Kalam आहे. आणि या देशाच्या संविधानावर एक चाय विकणारा माणूस देशाचा पंतप्रधान होऊ शकते. फक्त चाय कुठं विकला आणि कोण पेलं हे माहीत नाही आहे. ठीक आहे, थोडेसे 2-3 फोटो गायब आहे, नाही तर प्रत्येकच फोटो आहे. एक फोटो लग्न करतानाचा नाही आहे, एक फोटो चाय विकतानाचा नाही आहे आणि एक फोटो डिग्री घेतानाचा नाही आहे. हे 3 फोटो मला भेटले तर पाठव जा. ठीक आहे, 1 लाख रुपये बक्षीस आहे माझ्याकडून. ठीक आहे, तर दुसरी व्यवस्था कोणती? तर आपलं पोट्ट राजकारणात गेलं पाहिजे. हे इथून आमदार, खासदार आणि मंत्री झालं पाहिजे. एखादा हुशार मंत्री असता, एखादा हुशार मंत्री असन तर तो अधिकाऱ्याने शिकवते, अबे हे असं नाही, असं कर. आणि तसे लोक पाहिजे. ठीक आहे. आता हे अजित पवार साहेब गेले, हे जास्त शिकले नव्हते, पण अधिकाऱ्याला ज्ञान पाहिजे. हे असं नाही, असं करावं लागते. हो का? मंत्रालयात आले तर सगळे दांदरून जाय अधिकारी, एवढा प्रशासनावर दबाव होता एका मंत्र्याचा. ठीक आहे. म्हणून मंत्री कसा पाहिजे? तर मंत्री त्याचा दबाव पडला पाहिजे प्रशासकीय अधिकाऱ्यावर. त्यांना सांगितलं पाहिजे का हे लोकांच्या कल्याणाच्या अशा योजना चालू कर, याच्यात हे मुद्दे टाक. तो जेव्हा ब्युरोक्रॅट, तो IAS अधिकारी जो राहील, कॅबिनेट सेक्रेटरी, त्यांना विचारलं पाहिजे का साहेब जमलं का? मग आपलं पोट्ट जर हुशार असलं, ते जर तिथपर्यंत गेलं, मग मनमोहन सिंग तसेच होते. डॉक्टर मनमोहन सिंग गोल्ड मेडलिस्ट होते इकॉनॉमिक्स मधून, गोल्ड मेडलिस्ट. आजही कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी आपलं पोट्ट जर, आपलं भारताचं पोट्ट जर कॅम्ब्रिजमध्ये इकॉनॉमिक्सची PhD करायला जाते तर तिथं कॅम्ब्रिज युनिव्हर्सिटी स्कॉलरशिप देते. त्या स्कॉलरशिपचं नाव आहे डॉक्टर मनमोहन सिंग स्कॉलरशिप योजना. याच्या डिग्र्या डुप्लिकेट आहे. ठीक आहे. त्यानं देश कुठं नेला, ह्या देश पा कुठं नेत आहे. म्हणून आपले पोट्टे राजकारणात गेले पाहिजे, आपले पोट्टे राजकारणातून मंत्री झाले पाहिजे, तेव्हा ते समाज व्यवस्थेला न्याय देऊ शकते, लोकांच्या कल्याणाच्या आणि हिताच्या गोष्टी करू शकते. आणि सरकारनं जर विरोधात निर्णय घेतला तर तिथं विधानसभेत अख्खी विधानसभा गाजू शकते. म्हणून आपले पोरं तिथं बी गेले पाहिजे. दुसरं क्षेत्र आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ठीक आहे, आणि ते एवढे शिकले होते का त्याच्या ज्ञानाची कदर करा लागली का नाही बा, या देशाचं संविधान एकच माणूस बनवू शकते, ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, दुसरा माणूस नाही आपल्यापाशी. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा भारताची आणि पाकिस्तानची फाळणी झाली, तर फाळणी झाल्यावर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बंगाल प्रांतातून निवडून आले होते आणि त्या बंगाल प्रांतात ज्या भागातून निवडून आले होते तो भाग पाकिस्तानच्या वाटणीला गेला होता. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इनडायरेक्टली पाकिस्तानच्या संविधान सभेचे सदस्य झाले होते, पण त्यांनी तिचा राजीनामा दिला. आणि त्याच्यानंतर भारत जेव्हा निर्माण झाला तेव्हा पंडित जवाहरलाल नेहरू, ठीक आहे, सरदार वल्लभभाई पटेल आणि गांधीजी बसले का म्हणे एका माणसाशिवाय या देशाचं संविधान बनवूच शकत नाही, त्या माणसाला घ्यास लागल. आणि त्याच्यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना निवडून आणलं यायच्या जागी. आपले ते कोण आहे, नागपूर पुणे युनिव्हर्सिटी ज्याच्या नावानं लायब्ररी आहे, मला आता नाव आठवून नाही राहिलं, हा, जयकर, जयकर, बॅरिस्टर जयकर, ठीक आहे, त्याच्या जागी निवडून आणलं. आणि मग त्यांनी या देशाचं संविधान बनवलं. ठीक आहे, हे कशामुळे बनू शकले? तर ते मसुदा समितीचे का बनले? अध्यक्ष बनले. तिसरं क्षेत्र कोणतं सर? तर मग तिसरं क्षेत्र सगळ्यात खतरनाक आहे आणि त्या क्षेत्रात पुरे सवर्णच भरून आहे. आणि तिसरं क्षेत्र आहे का काही बी झालं या देशात तर येऊन जाऊन सुप्रीम कोर्ट, येऊन जाऊन सुप्रीम कोर्ट. धनुष्यबाण कोणाचा? Supreme court. यानं बाण ओढला, त्यानं धनुष्य ओढला, तुटला. घड्याळ कोणाची? Supreme court. जिल्हा परिषदेचं आरक्षण सुप्रीम कोर्ट. ओबीसीचं राजकीय आरक्षण सुप्रीम कोर्ट. युजीसीचा प्रश्न सुप्रीम कोर्ट. काही बी झालं का सुप्रीम कोर्ट. सुप्रीम कोर्टात 34 न्यायाधीश आहे. लिस्ट पहा, आहे का एखादा बावणे, कराये, वाघमारे, मून, फूल? अबे आहे का? बरं, तुमच्यासोबत तर जातीभेद आडनावावरून बी केला. तुमचे आडनाव पहा काय, वाघमारे, डोळे असून आंधळे, गांडुळे. अरे देवा, आडनाव होय म्हणजे आडनाव सांगताना लाज येते, गांडुळे. इथून त्याचे आडनाव पहा ना कसे आहे, त्याचे आडनाव पहा कसे. आडनाव देताना बी तुमच्यासोबत भेदभाव केला आहे, समजलं का? सगळ्याच बहुजन लोकांसोबत केला आहे, SC, ST, OBC सगळ्यासोबत. आणि आहे का त्या आडनावात सुप्रीम कोर्टाचे जे जज आहे, पहा त्या 34 न्यायाधीशात आपले किती आहे? आपले बोटावर मोजण्यासारखे 6 लोक आहे. हे नव्हते, 3च होते, SCचा एक, STचा एक, ओबीसीचा एक. ठीक आहे, ते मागं चंद्रचूड साहेबांनी 3 SCचे नेमले म्हणून ती 7 6 आहे, बाकी त्याचेच. म्हणजे ओबीसीचा राजकीय आरक्षणाचा प्रश्न सुप्रीम कोर्टात आणि 5ही न्यायाधीशाचं खंडपीठ ब्राह्मण. का घंट्या न्याय भेटणार आहे तुम्हाला? ज्याची जयते थोच नाही आहे. अरे ज्याची जयते थोच नाही आहे ना, लागन ना न्याय द्याले. ज्याचं दुखणं आहे थो लागन ना तिथं बोंबलाले, आहेच नाही. मग आपले पोट्टे काऊन तिथं जात नाही? तर कोलेजियन पद्धत आहे, हे पद्धत बी बदलली पाहिजे कोलेजियनची. त्या बापूसाहेबांनी भलतीच आणली होती मनात, आता वेळ नाही, सांगेन एका दिवशी, सांगितलं युट्यूबवर.
आता त्या आपले पोट्टे LLB केलं पाहिजे, LLM केलं पाहिजे, आपल्या पोट्ट्यानं ज्युनियर मॅजिस्ट्रेटच्या परीक्षा दिल्या पाहिजे MPSCच्या, आपलं पोट्ट जिल्हा न्यायाधीश झालं पाहिजे, आपल्या पोट्ट्यानं हायकोर्टात प्रॅक्टिस केली पाहिजे, आपलं पोट्ट हायकोर्टाची प्रॅक्टिस करून हायकोर्टात न्यायाधीश झालं पाहिजे आणि तिथून रस्ता आहे सुप्रीम कोर्टात जायचा. पण साल्या शिफारशी लागते यायच्या, तो प्रॉब्लेम आहे. ते जे पद्धत आहे त्या पद्धतीवर बी माझ्या डाऊट आहे का शिफारस. आता साहजिक आहे, ब्राह्मणाचा माणूस आहे तर ब्राह्मणाची शिफारस करण, तुमच्यासारख्याची करण का बे? अरे हे तर म्हणून खालचं आहे, फेक तिकडं. आणि असंच होते, असंच होते म्हणून राहिलो. ते जे कोलेजियन आहे ना, त्या कोलेजियनमध्ये प्रॉब्लेम आहे थोडासा. त्या कोलेजियनमध्ये पाहिजे सुप्रीम कोर्टाचा चीफ जस्टिस अध्यक्ष, एक OBCचा लागन, एक SCचा लागन, एक STचा लागन, एक महिला लागन, असे ठेवा त्याच्यात, मग करा नियुक्त्या. मग पहा कसे नाही येत SC STचे पोट्टे. फक्त तिथंच एक प्रॉब्लेम राहिला आहे आणि आपले पोट्टे तिथं जात नाही. आपले पोट्टे त्या ज्युडिशियरीमध्ये गेले पाहिजे, तवा समाजाला न्याय भेटन. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं का हे तीन क्षेत्र तुम्ही गाजवा, या तीन क्षेत्रात आपले पोट्टे पाठवा. आणि जर या तीन क्षेत्रात आपले पोट्टे भविष्यात गेले तरच समाजाला न्याय भेटन, नाही ते छाताडावर बसन. आणि ते बसलेच आहे. हिंदू मुसलमान, हा कुणबी मराठा भांडा साले कोंबड्यासारखे. ते कातीचं कोंबडं कसं राहते, त्याला धार लावते ब्लेडची पायाले, बस फाडा एकामेकाच्या नड्ड्या. तसंच आहे ना, बाकी काय, प्रत्येक इकडं तसंच. आणि म्हणून 2014 पासून अत्यंत वातावरण या देशाचं बिघडलेलं आहे, ठीक आहे, आणि प्रचंड धार्मिकता वाढलेली आहे. या देशाच्या संविधानाले तुमच्या मनातली जात काढायला 70 वर्ष लागले होते. या चोट्यानं 10 वर्षात पुन्हा लोकांच्या मनात धर्म आणि जात पेरून टाकला. हे मी माझ्या डोळ्यानं पाहून राहिलो. मी रोज यूट्यूबवर फाडू फाडू सांगतो, पण काही लोक मला देशद्रोही म्हणते, काही लोक मला हिंदू विरोधी म्हणते. मला काही म्हणलं तर मला काही फरक नाही पडत. माय मन सांगते का नित्या तू चांगलं करून राहिला लेका. हे काही म्हणन, मी कधीच लोकांच्या मनात जात धर्म पंथ त्याच्या मनात पेरण्याचं काम नाही केलं. मी त्याला सर्व धर्म समभाव सांगितला. मी कधीच लोकांच्या मनात भगवा हिरवा निळा पिवळा पांढरा पेरण्याचं काम नाही केलं. मी लोकांच्या मनात तिरंगा पेरण्याचं काम केलं. या देशातल्या लोकांले सगळ्याले न्याय भेटला पाहिजे अशा गोष्टी करणारा मी आहे. माझ्यासाठी सर्वात मोठं पुस्तक या देशाचं संविधान आहे आणि माझ्यासाठी या देशाचं सर्वात मोठं मंदिर का असन तर ते या देशाची संसद आहे. म्हणून तुम्ही कोणाले मानाले पाहिजे, कशाले मानाले पाहिजे हे तुम्ही तुमचं ठरवा.
समजलं का? आपल्या पोरायच्या हातात मी एक पुण्याले 4 लाईन वाचल्या होत्या. अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, अंधार फार झाला आता दिवा पाहिजे, पुन्हा एकदा या राष्ट्राला जिजाऊचा शिवबा पाहिजे. तो शिवबा तलवार घेऊन नसला तर चालन, पण त्याच्या हातात पुस्तक लागन, नोटबुक लागन आणि त्याच्या हातात पेन लागन, पण त्या पेनाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची धार लागन. आणि हे आपल्या पोरामध्ये रुजवणं गरजेचं आहे. पण आपले पोरं शिकले पाहिजे, शाळेत गेले पाहिजे, मोठे झाले पाहिजे, सर्व क्षेत्र आपल्या पोरानं कॅप्चर केले पाहिजे. मग ते कोणतं असो, स्पोर्टचं असो, फोटोग्राफीचं असो, उद्योगाचं असो, शिक्षणाचं असो, सर्व क्षेत्रात आपले पोरं असले पाहिजे, एवढं मी सांगीन. मला आमंत्रित केलं त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि हा जो प्रमुदिता बुद्ध विहार वर्धापन दिनाचा कार्यक्रम आहे त्याच्या तुम्हाला आणि आयोजक टीमला खूप खूप शुभेच्छा देतो. आणि त्यांची इच्छा होती का सर या, म्हटलं मी बिलकुल येईन. ठीक आहे, मी 1 तारखेला 31 तारखेला इथंच आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं मी येऊन जाईन. त्यांचा आता मला फोन नाही आला, नाही तर मी अगोदर आलो असतो. म्हटलं कार्यक्रम चालूच व्हायचा आहे का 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 फोन आला नाही तर. मग त्याचा फोन आला, म्हणजे सर कार्यक्रम चालू झाला, तर मग मी लगेच निघालो आणि आलो. तर एवढंच सांगेन. आणि मी पदवीधरले उभं राहणार आहे. ठीक आहे, तर शिकल्या सवरल्या लोकांनी ज्यांचं ग्रॅज्युएशन झालं आहे त्यांनी फॉर्म भरजा, नाही तर मी उभं राहीन. सर तुम्हाला मतदान करायचं होतं पण माया नावच नाही यादीत, चोट्ट्या झोपला होता का? ठीक आहे, तर त्याची नोंदणी पहिल्या टप्प्याची संपली, आता दुसरा टप्पा चालू होईल. ऑनलाईन बी फॉर्म भरता येते, नाहीतर निवडणूक ऑफिसमध्ये जायचं, नाही तर माया ऑफिसला यायचं, फॉर्म घेऊन जायचा. त्याला एक पासपोर्ट फोटो लागते, ठीक आहे, डिग्रीचं सर्टिफिकेट लागते आणि मतदानाचं कार्ड लागते, ठीक आहे, आणि आधारचं एक, हे 4 डॉक्युमेंट लागते, जोडाचे आणि द्यायचं. ज्याचं ग्रॅज्युएशन झालं आहे त्यांनी, ज्याची डिप्लोमा झाला आहे पॉलिटेक्निक वगैरे त्यांनाही भरता येते. ठीक आहे, नाही तर मग ऐन वेळेवर मला फोन करून सांगते पोट्टे का सर माझे नावच नाही, आता का करू, आता का करायचं आहे? ठीक आहे, तर तुला जागृत असला पाहिजे. अजून 2 टप्प्यात समोरच्या नोंदणी होईल. ठीक आहे, आणि जागृत मतदार म्हणून तुम्ही राहा. लोकांनाही समजून सांगा का आपण मतदान करताना पैसे घेऊन मतदान करू नये आणि या देशाचं इलेक्शन हे बॅलेट पेपरवर झालं पाहिजे. याच्यासाठी बी मी आंदोलनं केले आणि मी त्या मताचा आहे. ठीक आहे, काही बी झालं आणि कोण्या राज्यात कोणाचंही सरकार येत असेल, मला काही लेणं देणं नाही, निवडणुका बॅलेट पेपरवर झाल्या पाहिजे, बस विषय खतम. ठीक आहे, कोणी निवडून काय ना आला याच्याशी आम्हाला लेणं देणं नाही. चला धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.